महाराष्ट्राच्या आरोग्य व्यवस्थेवर काळोखाचं सावट पसरले. लाखो लोक औषधांवर विश्वास ठेवतायत, पण जर उपचारच घातक आणि फसवणुकीचे ठरले तर? महानगरपालिका रुग्णालयांपासून स्थानिक औषध दुकानांपर्यंत शांतपणे हे विषारी सावट पसरले. ही आहे 61.67 लाख रुपयांच्या बनावट औषध साम्राज्याची कहाणी. महाराष्ट्राच्या आरोग्य व्यवस्थेला हादरे देणारी एक थरारक घटना. अन्न आणि औषध प्रशासनाने पुणे आणि ठाण्यातील बनावट औषधांचा मोठा गोरखधंदा उघडकीस आणलाय. यात 61.67 लाख किमतीची बनावट ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक औषधे जप्त करण्यात आली आहेत. धक्कादायक बाब म्हणजे पॅरासिटामॉलच्या गोळ्या पुन्हा पॅक करून त्यांना ॲझिथ्रोमायसिन या प्रतिजैविक औषधाच्या नावाखाली विकलं जात होतं, ज्यामुळे असंख्य रुग्णांचे जीव धोक्यात आले होते. एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीत झालेल्या आणि महिन्याभराच्या तपासानंतर उघड झालेल्या या रॅकेटमध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब आणि जीवाणूंच्या संसर्गासाठी वापरल्या जाणाऱ्या बनावट औषधांचा समावेश होता, ज्यातील काही औषधे स्थानिक औषध दुकाने आणि महापालिकेच्या रुग्णालयांपर्यंत पोहोचल्याची देखील शंका आहे. एफडीएने शिक्रापूर इथल्या युनिटमधून 55.62 लाख रुपये किमतीची बनावट ॲलोपॅथी औषधे तर ठाण्यातून 6.5 लाख रुपये किमतीची बनावट आयुर्वेदिक औषधे जप्त केली आहेत. अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे औषधं आणि प्रसाधन सामग्री कायद्यान्वये उत्पादकांविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. तर तज्ज्ञांनी असा इशारा दिलाय की अशा बनावट औषधांमुळे गंभीर आरोग्याचे धोके, प्रतिजैविक औषधांप्रती प्रतिकार शक्ती वाढणे आणि मृत्यू देखील होऊ शकतो. अशाच ताज्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.